शेतकऱ्यांसाठी खुशखबर! पीक विमा, कर्जमाफी, PM किसान, नमो शेतकरी, हवामान अंदाज, नुकसान भरपाई, लाडकी बहीण योजना अशा अनेक अपडेट, 50 ठळक बातम्या एकाच व्हिडिओमध्ये. व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत नक्कीच बघा. शेतकऱ्यांना दिलासा, 379 कोटी रुपयांची नुकसान भरपाई. खरीप हंगाम 2024 साठी पीक विमा योजना अंतर्गत अद्यापही प्रलंबित असलेल्या नुकसान भरपाईची रक्कम लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार असून त्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. पंतप्रधान किसान योजनेच्या 20व्या हफ्त्याची तारीख ठरली, मात्र त्याआधी हे काम न केल्यास पैसे जमा होणार नाहीत. कोणते काम करायचे आहे याची माहिती आपण याच व्हिडिओमध्ये पुढे पाहणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. बोनससाठी निधी मंजूर, 40,000 शेतकऱ्यांना दिलासा. शेतकऱ्यांना हेक्टरी 20,000 रुपये बोनस 2 हेक्टरपर्यंत देण्याची घोषणा केली होती. त्यानंतर जून महिन्यात बोनससाठी 900 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला. 15 दिवसांपासून शेतकरी होते प्रतीक्षेत, चुकाऱ्यांसाठी निधी केव्हा? तुमच्या जिल्ह्यातील धान बोनस 20,000 रुपये हेक्टरी केव्हा मिळणार याची माहिती पाहिजे असेल तर तुमचा जिल्हा तुम्ही आम्हाला खाली नक्कीच कमेंट करा. स्वयंपाकाच्या गॅसची दरवाढ नाही. इंधनाच्या किमती वधारत असल्या तरी केंद्र सरकारचा घरगुती LPG ग्राहकांना दिलासा. स्वस्त गॅस देण्यासाठी तेल कंपन्यांनी सहन केला कोट्यवधींचा तोटा. कंपन्यांना मिळणार 35,000 कोटी. मोसंबी फळाची गळती वाढल्यानं शेतकरी हवालदिल.
लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र महिलांना जून महिन्याचा हप्ता जुलै महिन्यात वितरित करण्यात आला आहे. त्यामुळे या योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांमध्ये समाधानाची भावना आहे. मात्र आता सर्वांचे लक्ष जुलै महिन्याच्या हप्त्यावर लागले आहे. सरकारकडून हप्ता वेळेवर आणि नियमित मिळावा यासाठी प्रयत्न सुरू असल्याचं सांगण्यात येत आहे. तरीसुद्धा जुलै महिन्याच्या हप्त्याबाबत अद्याप अधिकृत तारीख जाहीर करण्यात आलेली नाही. त्यामुळे लाभार्थींमध्ये उत्सुकता आणि थोडीशी चिंता देखील पाहायला मिळत आहे. योजनेचा लाभ नियमित मिळावा, हप्त्याचे वितरण वेळेवर व्हावे यासाठी राज्य सरकार पावले उचलत असून लवकरच पुढील हप्त्याबाबत घोषणा होण्याची शक्यता आहे.
अनेक शेतकऱ्यांनी मागेल त्याला रोजगार हमी योजनेअंतर्गत सिंचन विहीर, जनावरांचा गोठा आणि घरकुलाची कामं पूर्ण केली आहेत. मात्र ही कामं पूर्ण होऊन वर्ष उलटून गेले तरी संबंधित लाभार्थ्यांना अद्याप बिले मिळाली नाहीत. लवकरात लवकर बिले काढून अनुदान देण्यात यावे. युरिया येताच खरेदीसाठी शेतकऱ्यांची उडाली झुंबड, रात्रीच लागल्या रांगा. खुलताबाद तालुक्यातील स्थिती, कृषी अधिकाऱ्यांची उपस्थिती, प्रशासनाच्या उपाययोजना पडल्या तोकड्या. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील अपडेट. बोगस पीक विमा, CSC चालकावर होणार गुन्हे दाखल. नांदेड, धाराशिव नंतर बीडच्या कृषी विभागाला जाग.
जूनमध्येही निसर्गाचा झटका अन 3.5 कोटींचा फटका. वादळी वारे, पावसाचा ताण, फळपिकांचे नुकसान. 7/12वर पत्नीचे नाव नोंदवा शून्य खर्चात. शासनाची लक्ष्मी मुक्ती योजना. शेतजमिनीवर पत्नीचे सहहिस्सेदार म्हणून नाव. 15 दिवसात मिळणार पीक विम्याचे 18 कोटी, कृषी मंत्र्यांचे आश्वासन. आमदार राजेश विटेकरांनी मांडली लक्षवेधी. परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात हे अनुदान जमा होणार. अतिवृष्टी पुराचा कहर, 7,000 हेक्टरवरील पिकांना फटका, 8,886 सहा शेतकरी बाधित, 400 कोटींचे नुकसान. सोयाबीन व कापसाला सर्वाधिक फटका. कृषी विभागाचा प्राथमिक अंदाज. तातडीने नुकसान भरपाई द्या, शेतकऱ्यांची मागणी. नागपूर जिल्ह्यातील अपडेट. पंतप्रधान किसान योजनेच्या 20व्या हफ्त्याची देशभरातील शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे. या योजनेचा 19वा हफ्ता फेब्रुवारी महिन्याच्या अखेरीस शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा झाला होता. यामुळे 20व्या हफ्ता जून महिन्यातच मिळायला हवी होती. मात्र जुलै महिना सुरू होऊनही शेतकऱ्यांना योजनेचे पैसे मिळाले नाहीत. मीडिया रिपोर्टनुसार या योजनेच्या 20व्या हफ्त्याची घोषणा या तारखेला होऊ शकतो. पंतप्रधान शेतकरी योजनेच्या 20व्या हफ्त्याचा शेतकरी गेल्या अनेक दिवसांपासून प्रतीक्षा करत आहेत. एक महिन्याहून अधिक काळ उलटूनही योजनेचे पैसे मिळाले नाहीत. त्यातच आता सांगितले जात आहे की पंतप्रधान किसान योजनेअंतर्गत 20व्या हफ्त्याची घोषणा पुढच्या आठवड्यात होऊ शकते. पंतप्रधान किसान योजनेचा 20वा हफ्ता केव्हा मिळणार? तर मीडिया रिपोर्टनुसार PM किसान योजनेच्या 20व्या हफ्त्याची घोषणा 18 जुलै रोजी होऊ शकते. या दिवशी पंतप्रधान नरेंद्र मोदी बिहारमधील मोतीहारी दौऱ्यावर जाणार आहेत. मात्र याची अधिकृत पुष्टी झालेली नाही. याआधीच्या सूत्रांनी सांगितले होते की सर्व तयारी झाली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी परदेश दौऱ्यावरून भारतात येताच PM किसान योजनेच्या पुढील हफ्त्याची घोषणा करतील. जर तुम्ही किसान योजनेच्या पुढील हफ्त्याची वाट पाहत असाल तर त्याआधी तुम्हाला काही कामे पूर्ण करायची आहेत. कधी मिळायला हवा होता 20वा हफ्ता? तर PM किसान योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आर्थिक मदत केली जाते. या योजनेच्या माध्यमातून प्रतिवर्ष 6,000 रुपये 3 हफ्त्यात दिले जातात. या आधीचा हफ्ता फेब्रुवारी महिन्याच्या अखेरीत आला होता. त्यामुळे शेतकऱ्यांना आशा होती की योजनेचा 20वा हफ्ता जून महिन्याच्या अखेरपर्यंत मिळून जाईल. मात्र आता जुलै महिन्याचा दुसरा आठवडा सुरू झाला तरी शेतकऱ्यांना अजूनपर्यंत पैसे मिळाले नाहीत. PM किसान योजनेच्या माध्यमातून पैसे न मिळण्याला अनेक कारण असू शकतात, जे खालीलप्रमाणे आहेत. अनेक शेतकऱ्यांचे पैसे अडकतात कारण ते PM किसान योजनेशी संबंधित eKYC प्रक्रिया पूर्ण करत नाहीत. जर एखाद्या शेतकऱ्याने भूमी सत्यापन केले नसेल तर त्यावेळीही पैसे अडकतात. भूमी सत्यापनचा अर्थ आहे की शेतकऱ्यांकडे जमिनीसंदर्भातील आवश्यक कागदपत्रे असावीत. बँक डिटेल्स चुकीच्या पद्धतीने नोंद करणे. जर एखाद्या शेतकऱ्याने आपले बँक डिटेल्स जसे की अकाउंट नंबर, IFSC code चुकीच्या पद्धतीने दिले असतील तर अशा स्थितीतही पैसे जमा होत नाहीत. फुलाप्रमाणे जपलेला मिरची प्लॉट जळतोय, बोकड्याच्या वाढत्या प्रादुर्भावाला कसं रोखणार? 7 ते 10 दिवसांनी रासायनिक फवारणी करणे गरजेचे.
पेरणी केली, पावसाने दडी मारली, शेतकऱ्यांच्या आशेवर फेरले पाणी. चाळीसगाव तालुक्यात दुबार पेरणीचे संकट. रिमझिम पाऊसही रजेवर गेल्याने शेतकरी निराश. दुबार पेरणीच्या भीतीने शेतकरी हवालदिल. जळगाव जिल्ह्यातील अपडेट. खरीप हंगामासाठी खतांचा शिल्लक स्टॉक, शेतकऱ्यांनो चिंता करू नका. सातारा जिल्ह्यात सध्या 52,000 मेट्रिक टन उपलब्ध. अतिवृष्टीचा घाव, शेतीचे 2000 हेक्टरचे नुकसान. 39 मंडळात अतिवृष्टी. न्योना पाठोपाठ चापडोह प्रकल्प ओव्हरफ्लो. जिल्ह्यातील जलाशयात 4% वाढ, 2 दिवसात 70 मिमी पाऊस. यवतमाळ जिल्ह्यातील अपडेट. पालेभाज्या गायब, फळभाज्या महाग, टोमॅटोचे दर गगनाला. पावसामुळे उत्पादनावर परिणाम. सर्वसामान्य नागरिकांकडून हात राखूनच केला जातोय बाजार. शेतकऱ्यांसाठी आता सुधारित पीक विमा योजना. शेतकऱ्यांनी लाभ घेण्याचे कृषी विभागातर्फे आवाहन. शेतकऱ्यांनी आपल्या पिकाचे रक्षण करण्याकरिता पीक विमा योजनेत सहभागी व्हावे. संततधार पावसामुळे कापसाची खुंटली वाढ. कापूस पिकाच्या सरींमध्ये पाणी साचले असल्याने शेतातून फिरणे सुद्धा अशक्य झाले आहे. सौर कृषी पंपासाठी पैसे भरले, पण अजूनही शेतकरी पंपाच्या प्रतीक्षेत. महावितरणने 15 एजन्सींवर ठोठावला 18.97 लाखांचा दंड. योजनांची प्रभावी अंमलबजावणी नाही. खत बियाणांची दरवाढ, बळीराजा आला मेटाकुटीला. डीएपीत 200ची वाढ. डीएपी लिकिंगचे कारण सांगून हे खत बाजारात मिळत नाही. शेतकरी मात्र या खताचीच मागणी करीत असतात. यंदा 100 ते 200 रुपये याची वाढ झाल्याचे कृषी दुकानाकडून कळवण्यात येते. वन्य प्राण्यांकडून पिकांची नासधूस, शेतकरी वैतागले. कमी पावसामुळे पिके संकटात, शेतकऱ्यांसमोर नवे संकट. वनविभागाने लक्ष देण्याची मागणी. जळगाव जिल्ह्यातील अपडेट. ड्रोनने मोजणी झाली घर, जमिनीवर मोहोर लागली. स्वामित्व योजनेअंतर्गत गावठाणची ड्रोनद्वारे झाली मोजणी, प्रक्रिया सुरू. नांदेडपर्यंत वंदे भारता मराठवाड्याचा विकास साधणार. रेल्वे प्रवाशी संघटना गेल्या कुठे? छत्रपती संभाजीनगरातून होणारा विरोध अकारण. मोठा भाऊ म्हणून सामंजस्याची भूमिका महत्त्वाची. काटीतील अल्पभूधारक शेतकऱ्याचा जुगाड, बाईकनं केली कोळपणी. मजुरीचा खर्च, वेळेसह श्रमाचीही होते बचत. धाराशिव जिल्ह्यातील अपडेट. शेडनेटची शेती पावसाळ्यातही शेतकऱ्यांना करेल मालामाल. शेती बंद असल्याने इतर शेतातील कीटकनाशकांचा विपरीत परिणाम या शेतीवर होत नाही. अतिवृष्टीच्या नुकसानीचे तातडीने पंचनामे करा, पालकमंत्र्यांनी घेतला आढावा. यंत्रणांना अलर्ट मोडवर राहण्याच्या सूचना. वर्धा जिल्ह्यातील अपडेट. RVSM 1135 बियाणांनी दिला धोका. बियाणे खराब झाल्यामुळे सदर शेतकऱ्यांना 4 एकरात दुबार पेरणी करावी लागली. वर्धा जिल्ह्यातील अपडेट.
शेतकऱ्यांनो, पीकही घ्यायचं आणि 50,000 जिंकायचं. 31 जुलैपर्यंत शेतकऱ्यांनी अर्ज करावेत. जूनच्या अखेरीस दमदार पावसामुळे पेरण्या गतीने पूर्ण. काही भागात रिमझिम पावसामुळे अडथळे. मशागतीची कामे जोमात.
शेतकऱ्यांनो, ॲग्रीस्टेक बंधनकारकच.
नुकसानाच्या पंचनाम्यालाही लागणार ब्रेक. शेतकऱ्यांनी ओळख क्रमांक काढणे गरजेचे. शासकीय योजनांच्या लाभासाठी फार्मर ID शिवाय पर्याय नाही. बुलढाणा जिल्ह्यात 84.13% क्षेत्रावर पेरणी पूर्ण. सोयाबीन सर्वाधिक, कपाशीचे क्षेत्र घटले. शेतकरी मित्रांनो, तुमच्या जिल्ह्यातील प्रत्येक अपडेट सर्वात पहिले पाहण्यासाठी तुम्ही तुमचा जिल्हा आम्हाला खाली नक्कीच कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आता राज्यात पाऊस घेणार सुट्टी, पुन्हा कधी होणार आगमन? बघा काय म्हणतात पंजाबराव. राज्यामधील जर पावसाची परिस्थिती बघितली तर राज्यामध्ये पावसाचा जोर कमी झाल्याचे दिसून येत असून बऱ्याच भागांमध्ये पावसाने उघडीप दिली आहे. परंतु विदर्भाच्या दृष्टिकोनातून बघितले तर या ठिकाणी पूर्व विदर्भात पाऊस जोरदार स्वरूपात असून आज देखील पूर्व विदर्भातील बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. त्यासोबतच पश्चिम विदर्भ व मराठवाड्याच्या तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. या पार्श्वभूमीवर राज्यातील शेतकऱ्यांमध्ये विश्वासाचे नाव असलेले प्रसिद्ध हवामान अभ्यासक पंजाबराव डख त्यांनी देखील हवामानाचा अंदाज वर्तवला असून नेमके त्यांनी काय म्हटले याबद्दलची
प्रसिद्ध हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी नुकताच त्यांचा हवामान अंदाज वर्तवला व त्यानुसार बघितले तर त्यांनी म्हटले की राज्यामध्ये खूप दिवसापासून ढगाळ वातावरण असून खास करून डाळिंब उत्पादकांसाठी आता आनंदाची बातमी असल्याचे त्यांनी सांगितले व त्यामागील प्रमुख कारण म्हणजे आजपासून राज्यात सूर्यदर्शन होणार असून ही बाब नक्कीच डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांसाठी फायद्याची ठरणार आहे. कारण ढगाळ वातावरणामुळे डाळिंब पिकावर खूप मोठ्या प्रमाणावर रोग किडींचा प्रादुर्भाव होत असल्यामुळे आता पाऊस उघडीप देणार असल्याने नक्कीच ही बाब डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांसाठी फायदेशीर ठरणार आहे. पुढे त्यांनी म्हटले की 12 ते 13 जुलै या कालावधीत मात्र संपूर्ण राज्यात सूर्यदर्शन होणार असून पाऊस उघडीप देणार आहे.
तसेच आजपासून राज्यात उष्णतेत देखील वाढ होईल असा अंदाज पंजाबराव यांनी वर्तवला. म्हणजे राज्यामध्ये सर्वदूर पाऊस होणार नसल्याचे त्यांनी खास करून नमूद केले. राज्यातील लातूर, धाराशिव, सोलापूर, बीड इत्यादी ठिकाणी बऱ्यापैकी पाऊस झाला, परंतु या जिल्ह्यातील काही भागात मात्र अजूनपर्यंत चांगला पाऊस झालेला नाही. परंतु त्या ठिकाणी काही भागात तुरळक स्वरूपाचा पाऊस पडेल असं त्यांनी म्हटले. परंतु राज्यातील पूर्व विदर्भात मात्र कायम पाऊस राहणार असून साधारणपणे अजून 2 ते 3 दिवस तरी त्या ठिकाणी जोराचा पाऊस राहील असं त्यांनी म्हटले. विदर्भातील नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, अमरावती तसेच अकोला इत्यादी भागांमध्ये चांगला पाऊस राहणार असल्याचे त्यांनी सांगितले. परंतु पूर्व विदर्भात देखील 14 जुलैनंतर पाऊस उघडीप देणार असून त्या ठिकाणी देखील सूर्यदर्शन होईल असा अंदाज त्यांनी वर्तवला. तसेच बीड, लातूर, जालना, अहिल्यानगर जिल्ह्याचा काही भाग तसेच परभणी जिल्ह्याचा काही भागात अजून देखील चांगला पाऊस पडलेला नाही. परंतु त्या ठिकाणी 14 ते 15 जुलै दरम्यान स्थानिक वातावरण तयार होऊन भाग बदलत चांगल्या स्वरूपाचा एक पाऊस पडेल असे भाकीत त्यांनी केले. तसेच पश्चिम विदर्भातील 6 जिल्ह्यांमध्ये जो काही पाऊस सुरू आहे तो देखील उद्यापासून उघडणार असून त्या ठिकाणी देखील सूर्यदर्शन होणार असल्याचे त्यांनी सांगितले. पुढे शेतकऱ्यांना सल्ला देताना त्यांनी म्हटले की आता पाऊस उघडीप देणार असल्यामुळे शेतीची खुरपणी तसेच फवारणी सारखे महत्त्वाची कामे करून घेणे गरजेचे आहे. तसेच 17 ते 19 जुलै दरम्यान राज्यात पुन्हा एकदा पाऊस हजेरी लावेल, परंतु तो देखील सर्वदूर नसणार आहे. म्हणजेच 20 जुलैपर्यंत राज्यामध्ये सगळीकडे पाऊस पडेल अशी स्थिती सध्या तरी नसल्याचे त्यांनी म्हटले. मात्र जुलैच्या शेवटच्या आठवड्यात संपूर्ण राज्यात चांगल्या पावसाला सुरुवात होणार असल्याचा महत्त्वपूर्ण अंदाज देखील त्यांनी वर्तवला.